शशिकांतची डायरी. लेखक अविनाश गडवे उर्फ अवती. एका घरामध्ये एक दिवस एक कुरिअर आलं आणि मग पुढे काय घडलं ऐकूया या कथेमध्ये. श्रोते हो, अशाच उत्तमोत्तम कथा ऐकण्यासाठी कथामंजिरी चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन कथा अपलोड झाली की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर ऐकूया कथा शशिकांतची डायरी. लेखक अविनाश गडवे उर्फ अवती. हुश करत काव्या सोफ्यावर बसली. भास्कर हॉस्पिटलमध्ये गेला होता, बंटी शाळेत. आता कुठे तिला थोडी उसंत मिळाली होती. तिने स्वतःसाठी कॉफी केली, आजचा पेपर उचलला आणि चाळायला लागली. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. तिने पुढे होऊन दार उघडलं. बघते तर समोर कुरिअरवाला. तिने स्वाक्षरी केली, कुरिअर घेतलं आणि पुन्हा कॉफी पीत बसली. सहज तिचं लक्ष कुरिअरकडे गेलं आणि कुरिअरवर स्वतःचं नाव बघून ती दचकलीच. माझं कुरिअर मला कोण पाठवणार? तिने कुणी पाठवलं ते बघितलं, पण तिथे कुणाचंही नाव नव्हतं. फक्त प्रभादेवी मुंबई एवढंच लिहिलं होतं. तिने उत्सुकतेने ते पाकिट उघडलं. आत एक डायरी होती. तिला डायरी ओळखीची वाटली, पण कुणाची डायरी, कसली डायरी काही आठवेना. तिने डायरीचे एक पान उलटलं आणि आणि ती प्रचंड हादरली. तिच्या पोटात गोळा उठला, तळव्याला घाम फुटला. तिने चौफेर नजर फिरवली. घरात तिच्याशिवाय कुणीच नव्हतं. तिला हायसं वाटलं. पण पण शशिकांत इतक्या वर्षांनी त्याला माझा पत्ता कुणी दिला? का पाठवली त्याने ही डायरी? त्याला काय म्हणायचं तरी काय आहे? काय करायचंय त्याला? असाच असाच या डायरीसारखा एक दिवस तो स्वतःच आला तर? ती घाबरली. काय करावं ते तिला सुचेना. आणि आणि भास्करला कळलं तर? आपला संसार अगदी आनंदात सुरू आहे. लग्नानंतर आज तागायत कधीही भास्करने आपल्याला काहीही कमी पडू दिलेलं नाही. आपली प्रत्येक इच्छा, प्रत्येक हट्ट पूर्ण केला. बंटीचा लाडका पप्पा बनला. आपला आदर्श पती झाला. ही डायरी ही डायरी त्याच्या हातात पडली असती तर? त्यांनी बघितली तर तो काय विचार करेल? या डायरीसाठी आपण त्याला दुखवायचं? फाडून टाकावी का, की की जाळूनच टाकावी?
पण तसं करायला तिचेच हात धजावत नव्हते. ती बेचैन झाली, पण तरीही तिला ती डायरी उघडून बघायचा मोहही टाळता येईना. तिने थरथरत्या हाताने डायरी उघडली. पहिलंच पान. या जगात नसेन मी, नसशील तू. या डायरीच्या पानापानांवर असेन मी, असशील तू. ती स्तब्ध झाली. तिने पान उलटलं. बाहेरच्या वादळांचे बरे असते, दिसतात तरी. आतल्या वादळांना कसे समजावायचे? इतकंच सांगायचं होतं. तुला आता तशी सवय नसेल ना वादळांची? ह्या ओळी तिचं हृदय कापत गेल्या. पुन्हा एक कविता. येत्या आठवणींचे आभाळ वेळी अवेळी दाटून आणि कोसळतो पाऊस न कळत पापण्यां आडून. तिने डायरीचं पुन्हा एक पान उलटलं. होय, भेट देत असतो अजून मी त्या जागांना. तो नदीचा काठ, वडाचा पार, वळणावरचे गुलमोहराचे झाड, तो गणपती मंदिराचा बाक, जिथे विखुरलेल्या आहेत तुझ्या माझ्या भेटीच्या अनेक आठवणी. कळतंय मला, कळतंय मला, तू आता इथे भेटणार नाहीस, तू पुन्हा परतून येणार नाहीस. या खुणांमध्ये नवी वाढ होणार नाही. तरीही घुटमळतो, स्वतःशीच धुंद होतो. मनाशी रुंजी घालतात अनेक आठवणी. आठवणींचे येणे वेदना की आनंद अजून कळले नाही. मोहरते मन, शहारते अंग, डबडबतात डोळे, पापण्यांचे काठ साठतात मग थेंबा थेंबात तुझ्या अनेक आठवणी. कितीतरी वेळ ती डायरीतली कविता पुन्हा पुन्हा वाचत बसली आणि आणि न कळतच तिच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. शशिकांत, शशिकांत, तिचं पहिलं प्रेम, तिच्या कॉलेजच्या पहिल्या वर्षातच झालेलं. कॉलेजच्या स्नेहसंमेलनातल्या काव्यवाचन स्पर्धेत त्याने त्याच्या कविता म्हटल्या आणि सारं सभागृह टाळ्यांच्या आवाजाने दणाणून गेलं. कार्यक्रम संपला आणि ती शशी समोर येऊन उभी राहिली. त्याला ऑटोग्राफ मागू लागली. शशीने कुठे देऊ विचारलं तर सरळ तळहात पुढे केला. शशी एक क्षण गोंधळून गेला. मग तिच्या गोऱ्या पान हाताखाली त्याने आपला हात ठेवला आणि दुसऱ्या हाताने तिच्या हातावर ऑटोग्राफ केला. पेन हातांवर गुदगुल्या करायला लागलं तसं तिने जीभ दाताखाली दाबून धरली. शशी तिच्या चेहऱ्याकडे पाहतच राहिला. हीच शशीची आणि तिची पहिली भेट.
सहा फूट उंच, लांबोळका चेहरा, कुरळ्या केसांचा, बोलक्या डोळ्यांचा, बारीक मिशी आणि एक भुवई किंचितशी उंचावून बोलणारा शशी. त्याची ती विनम्रपणे बोलण्याची शैली, कुठेतरी दुसरीकडे पाहत हसण्याची लकब आणि त्याच्या वेड करणाऱ्या कविता. काव्या तिच्या नकळतच त्याला केव्हा हृदय देऊन बसली कळलंच नाही. चुलबुली, कायम चेष्टा मस्करी करणारी, हसऱ्या चेहऱ्याची, गोड दिसणारी काव्या जेव्हा गंभीर गंभीर राहायला लागली, कमी बोलायला लागली, पोक्त माणसांसारखे विचार मांडायला लागली, तेव्हा तिच्या जवळच्या मैत्रिणींना कळलं बयो नक्कीच कोणाला तरी हृदय देऊन बसली. रोज कुठल्या ना कुठल्या कारणाने दोघांच्याही भेटीगाठी होत गेल्या. एकमेकांच्या भेटीची दोघांनाही ओढ लागायला लागली. दोघांनाही आपण प्रेमात पडलो याची जाणीव झाली. शशीच्या कविता आता अधिकच भरू लागल्या. त्याच्या कवितेला एकच विषय, काव्या. ती भेटली की प्रेम कविता, समवेत नसली की विरह कविता. त्याचं सारं विश्वच तिच्या भोवती होतं. आणि आणि एक दिवस तिला न सांगता, काहीही न बोलता, न कळवता तो अचानक गायब झाला. ती कोसळली, कोलमडली. तिने चौकशी केली, आपल्या परीने शोधायचा प्रयत्न केला. तिने तिला शक्य त्या सगळ्या जागी शोध घेतला, पण शशिकांतचा पत्ता काही मिळाला नाही. ती डोळ्यात प्राण आणून त्याची वाट बघायला लागली. दोन वर्ष उलटली. ती बरीच सावरली, पण त्याला विसरू शकली नाही. निराश झाली, हतबल झाली आणि खूप खूप वाट बघून एके दिवशी घरच्यांच्या दबावाला बळी पडली आणि काव्या भास्कर प्रधान झाली. डोळे पुसत तिने डायरीचं अजून एक पान उलटलं. आहे ना प्रेम तुझ्यावर, मी नाही म्हणत नाही. तुला वाटते व्यक्त व्हावे तसा मी होत नाही. नजरेत बघ रोखून माझ्या, दिसतंय का काही? तुला हवे तसे शब्द मात्र ओठांवर येणार नाही. तुझं प्रेम सर्वस्वच, तर सर्वस्वाचा होम सही. प्रेमासाठी मर्यादांची आहुती देऊ शकत नाही. जीव गुंतलाय तुझ्यात, जीव गुंतलाय तुझ्यात, कळते जरी मलाही. जीवासाठी जीव तोडणे मला जमणार नाही. तुला विसरायचा प्रश्न जरी येतोच कुठे काही, तुला विसरायचा प्रश्न जरी येतोच कुठे काही, चार चौघात मात्र बघूनही ओळख देणार नाही. मनाच्या शिंपल्यात अश्रूंचे झालेले मोती काही, मनाच्या शिंपल्यात अश्रूंचे झालेले मोती काही, ठेवतो जपून हृदयातच, कुणाला वाटणार नाही.
पुन्हा काव्याच्या झरझर अश्रूंना वाट मिळाली. तितक्यात दारावरची बेल वाजली. तिने डायरी लपवली, डोळे पुसले आणि दार उघडलं. समोर बंटी आणि भास्कर होते. तिची अवस्था बघून भास्कर चरकला. त्याने खूप खोदून विचारलं, पण ती काहीच बोलली नाही. तीन चार दिवस असेच गेले. एक दिवस भास्कर घरी आला आणि जेवता जेवता त्यांनी सहज काव्याला प्रश्न केला, काव्या, इतक्यात काही कुरिअर वगैरे आलं होतं का ग? त्याचा प्रश्न ऐकून काव्या पांढरी फटक पडली. कशी बशी स्वतःला सावरत म्हणाली, नाही नाही आलं. कुणाचं येणार होतं का? हो, एक डायरी येणार होती. पण डायरी कुणाची? ती थरथरत्या आवाजात म्हणाली, शशिकांत कदमची. काय? शशिकांत? तू ओळखतोस त्याला? होय काव्या, ओळखतो. तुझ्यावर मनापासून प्रेम करणारा, तुझ्यावर कविता करणारा, त्या कवितांची डायरी प्राणापलीकडे जपणारा, त्याच शशिकांतबद्दल, त्याच शशिकांतच्या डायरीबद्दल मी बोलतोय. कारण काल मी कुरिअर ऑफिसमध्ये चौकशी केली तर त्यांनी तुझ्या सहीची पोच दाखवली आणि तू म्हणतेस. भास्कर, भास्कर. तिच्या आवाजात कंपन होतं. चेहऱ्यावर घाबरल्याचे भाव होते. चेहरा घामाने डबडबला होता. ती चाचरत म्हणाली, हो भास्कर, मला कुरिअरने डायरी आली आणि हेही खरं आहे, लग्नापूर्वी मी एका मूर्ख कवीवर प्रेम केलं, भुलले त्याच्या कवितेला आणि त्याला. पण पण तुझ्याशी लग्न केलं आणि तुझ्या प्रेमात न्हावून निघाले रे. मी कधीच तुझ्याशी प्रतारणा केली नाही, बंटीची शपथ. तुझ्या व्यतिरिक्त मी आयुष्यात कधीही कुणाचाच विचार केला नाही. प्लीज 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 भास्कर, मला माफ कर. मला सोडून जाऊ नकोस रे. मला आपला संसार मोडू द्यायचा नाही. ती जागेवरच थरथरत होती. अगं काव्या, वेडी आहेस का तू? माझ्यावर इतकाही विश्वास नाही? म्हणजे तू मला पुरतं ओळखलंसच नाही. I love you Kavya, I love you. आणि त्याने तिला मिठीत घेतलं. त्याच्या मिठीत ती सारा त्रास आणि साऱ्या वेदना विसरली. ती शांत झाली. तशी म्हणाली, भास्कर, मी लग्नानंतर कधीच शशीचा विचारही मनात आणला नाही. मला माहीत नाही त्याला कुठून माझा पत्ता मिळाला. त्याची डायरी बघून मी काही वेळ भावनिक झाले होते, पण त्या धोकेबाज मूर्ख माणसाप्रमाणे त्याच्या कविताही मला नकोत. मी आत्ताच ती डायरी जाळून टाकते. हीच त्या मूर्ख माणसाची डायरी. असं म्हणत तिने सोफ्याच्या गादीखालची डायरी काढून भिरकावून दिली. भास्करनी पुढे होत ती डायरी उचलली. तो काव्याजवळ गेला. काव्या, काव्या, अगं भानावर ये. हे तू काय करतेस, काय बोलतेस? शशिकांत धोकेबाज नव्हता, त्याचं प्रेम खोटं नव्हतं, पण पण तो परिस्थितीपुढे हरला होता ग. तू आधी शांत हो बघू, पाणी घे.
पण तू शशिकांतला कसा ओळखतोस? भास्कर, भेटला तरी कुठे तुला तो खोटारडा? सांगतो सांगतो, तू शांतपणे ऐक. कॉलेजचं शेवटचं वर्ष होतं. शशिकांत सगळ्यांच्यात मिसळणारा. त्याची हॉस्टेलमधली रूम सगळ्यांना खुली होती. एक दिवस एक दिवस त्याच्या रूममध्ये ड्रग्ज सापडले. अर्थात त्याचा त्यात काहीच सहभाग नव्हता, पण पोलिसांनी त्याला अटक केली. काही मोठ्या लोकांचा दबाव, अर्थकारण आणि कॉलेजची बदनामी टाळण्यासाठी शिकस्त करून प्राचार्यांनी पोलिसांच्या मदतीने हे प्रकरण कुठे चर्चेत येऊ न देता किंवा वर्तमानपत्रात छापून येऊ न देता दाबून टाकलं. शशिकांत पाच वर्ष तुरुंगात सडत राहिला. पाच वर्षांनी त्याची निर्दोष मुक्तता झाली, पण पण तोपर्यंत तो आणि त्याचं विश्व पूर्णपणे बदललं होतं. डॉक्टर होऊ पाहणारा आपला मुलगा तुरुंगात सडतोय ह्या धक्क्यातून त्याचे वडील सावरू शकले नाहीत. तो गेल्यानंतर त्याच्या आईला मदत करण्याच्या नावाखाली नातेवाईकांनी जितकं शक्य तितकं त्यांचं घर ओरबाडून काढलं. डोळ्यांनी कमी दिसत असलेली असहाय्य आई निराशपणे घरातला कोपरा धरून बसलेली असायची. आणि आणि शशिकांतचं स्वप्न, आशेचा किरण, प्रेरणा असलेल्या तुझं सुद्धा लग्न झालं होतं. तो पुरता उद्ध्वस्त झाला. वेदना विसरायला त्यांनी दारू जवळ केली. तो कुणालाही त्रास द्यायचा नाही. दारू आणि कविता हेच त्याचं जीवन झालं. दारू प्यायचा, कविता लिहायचा, मग त्या फाडून टाकायचा किंवा जाळून टाकायचा. अशाच एका प्रयत्नात तो स्वतःही भाजला. त्याच्या काही मित्रांनी मी ज्या हॉस्पिटलला व्हिजिट देतो त्या न्यू होप हॉस्पिटलला त्याला भरती केलं. केस माझ्याकडे आली. तपासणीत लक्षात आलं तो थोडा भाजलाय, पण दारूमुळे त्याची लिव्हर पुरती निकामी होत आली आहे. हार्टमध्ये मेजर ब्लॉकेजेस आहेत. कितीही उपचार केले तरी तो फार काळ जिवंत नाही राहू शकत. मात्र मधल्या काळात त्याच्याशी एक बंध निर्माण झाला. तो स्थिर झाला तसा त्याने कागद पेन मागितलं. तो कविता करायचा आणि फाडून डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा. त्याच्या कविता वाचून मी स्तब्ध झालो, हैराण झालो. किती वेदना त्याच्या उरात दबल्या आहेत याची जाणीव झाली. मी त्याला धीर दिला. हळूहळू तो ओपन होत गेला आणि पुढे त्याची सारी कहाणी त्यांनी मला सांगितली. पण पण त्याच्या स्वप्नातली परी तू आहेस हे लक्षात येताच मला सुरुवातीला धक्काच बसला. पण मी त्याला ही गोष्ट कळू दिली नाही. काही क्षण त्याचा राग आला. मी अस्वस्थ झालो. खूप विचार केल्यावर लक्षात आलं की जे घडलं त्यात तुमची दोघांची चूक तरी काय म्हणायची. मी त्याला वचन दिलं, त्याची तुझी भेट घालून देईन.
पण पण ती व्यक्ती माझी पत्नी आहे ही बातमी त्याला कळलीच आणि आणि एक पत्र माझ्या नावाने लिहून तो हॉस्पिटलमधून गायब झाला. त्या पत्रात त्याने मी त्याला केलेल्या मदतीबद्दल आभार व्यक्त केले. पुन्हा तुझ्या किंवा माझ्या आयुष्यात कधीच परतणार नाही, पण मी तुला अतिशय आनंदात ठेवावं म्हणून वचन मागितलं आणि आपली शेवटची संपत्ती, त्याची डायरी तुला पाठवून देईन असं लिहिलं आणि निघून गेला. तो पुन्हा आपल्याला सोडून गेला. कुठे गेला माहीत नाही. हेच ते पत्र. त्याने खिशातून पत्र काढून तिच्या हातात दिलं. म्हणून मी त्या डायरीची इतक्या आतुरतेने वाट बघत होतो. काव्या आता मात्र हमसून हमसून रडायला लागली. भास्कर तिला शांत करत राहिला. त्या भव्य सभागृहात अनेक गणमान्य व्यक्ती, साहित्यिक, कवी गोळा झाले होते. तो शानदार कार्यक्रम होता एका काव्यसंग्रहाच्या प्रकाशन समारंभाचा. शशिकांतची डायरी या काव्यसंग्रहाचा. संपादक आणि प्रकाशक म्हणून त्यावर नाव होतं काव्या भास्कर प्रधान. काव्याने कार्यक्रमात शशिकांतच्या पुस्तकातल्या अनेक सुंदर कविता वाचून दाखवल्या. अनेक कवितांवर टाळ्यांचा वर्षाव झाला. त्या गच्च भरलेल्या सभागृहातल्या शेवटच्या खुर्चीवर पूर्ण अंग झाकून बसलेली एक व्यक्ती साश्रू नयनांनी हा सोहळा पाहत होती. कार्यक्रम संपला तशी ती व्यक्ती उठली आणि सभागृहातून बाहेर पडून अंधारात गडप झाली. ती व्यक्ती अर्थातच होती शशिकांतची डायरी या काव्यसंग्रहाचा कवी शशिकांत कदम.